खासदार ओमराजे ही जी निवडणूक होती, एक या तालुक्यामध्ये पहिल्यांदाच अशी एक वेगळ्या प्रकारची निवडणूक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तालुक्यातल्या जनतेनं भरघोस असं मतदान करून त्यांना जवळजवळ पंचावन्न हजारच्या आसपास मताधिक्य दिलेलं आहे. त्याची कारणं एकतर स्वच्छ उमेदवार, गेली पाच वर्ष खासदार म्हणून या मतदारसंघामध्ये केलेलं काम, जनतेशी गोरगरीब लोकांशी असलेला डायरेक्ट संपर्क आणि कुठल्याही क्षणी लोकांसाठी उपलब्ध असलेला एक खासदार म्हणून एक वेगळ्या पद्धतीनं या उमेदवाराकडं थोडंसं पाहिलं गेलं आहे. दुसरी गोष्ट, जो तालुक्यातला शेतकरी वर्ग आहे त्यांच्या अनेक समस्या गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय. मग सोयाबीनचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, आणखीन काही इतर सर्व पिकांच्या बाबतीत जे या सरकारनं धोरण अवलंबलेलं होतं, पूर्णपणे शेतकरी हा म्हणजे कर्जबाजारी झालेला आपल्याला दिसला आणि त्यांना सरकारकडून जी काही मदत मिळायची असते ती वेळोवेळी मिळत नव्हती. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागतो, जे जरांगे पाटलांच्या निमित्तानं जे मराठा आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं होतं, त्याचाही परिणाम या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसलेला आहे. स्थानिक आमदारांनी त्या बाबतीत त्यावेळेस जे काही समाजाच्या बाबतीत घेतलेली भूमिका होती ती लोकांना अजिबात पटलेली नव्हती आणि स्थानिक राजकारणामध्ये जी विद्यमान जे काही आता या ठिकाणी आमदार आहेत त्यांच्याबद्दलची जी नाराजी होती, मग ती नाराजी व्यापारी वर्ग असेल, शेतकरी असतील, गोरगरीब ग्रामीण भागातली लोक असतील, जे दिल्लीमध्ये हुकुमशाही पद्धतीनं जसं देशभरात गेल्या पाच वर्षामध्ये अनेक लोकांना नाहक त्रास झाला, ज्यांचा काडीचा संबंध नसणारे लोक जेलमध्ये जाऊन बसले. तीच परिस्थिती महाराष्ट्रात झाली, महाराष्ट्रातली आपल्या मतदारसंघात झालेली आपण पाहिलेली आहे. त्याचाही रोष प्रचंड अशा प्रमाणात या निवडणुकीच्या निमित्तानं दिसला आहे. मध्यंतरीच्या काळात ही सगळी परिस्थिती अशी असताना लोकांना मोकळा श्वास घ्यायची पंचायत होती, अशा पद्धतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये झालेलं आपण पाहिलेलं आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मग जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, दोन दोन अडीच अडीच वर्ष झालं, यापूर्वीच्या काळात असं कधीही पाहायला पाहायला मिळालेलं नाही. त्या निवडणुका झाल्या नाहीत आणि नेमकी लोकसभा लागली. आम्हाला जे काही लीड मिळेल अपेक्षित होता त्याच्यापेक्षा पुढं जाऊन लोकांनी या निवडणुकीमध्ये सहकार्य केलेलं आहे. एकीकडं धनशक्ती आणि दुसरी बाजूला जनतेचा रेटा, अशा पद्धतीनं ही निवडणूक पार पडलेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य या तालुक्याने बार्शीकरांनी ओमराजेच्या या निवडणुकीमध्ये त्यांना भरघोस असं मतदान करून लीड दिलेलं आहे. आता या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून मी शरद पवार साहेबांच्या बरोबर काम करतोय आणि भविष्यामध्ये ज्या ज्या काही निवडणुका या तालुक्यामध्ये होतील, पवारसाहेब जसा आदेश देतील त्या पद्धतीनं आपण लढवणार आहोत. निश्चितपणानं विधानसभेचं तिकीट त्यांच्याकडं मी मागणी करणारच आहे आणि ते बोलणं होऊनच सगळ्या पुढच्या गोष्टी या या ठिकाणी झालेल्या आहेत. आता परिस्थिती वरचेवर या निवडणुकीतच दिसलेलं आहे, लोकांना बदल हवा आहे. मग अशा वेळेस गेली अनेक वर्ष झालं आपण या तालुक्यामध्ये राजकारणामध्ये सक्रिय काम करत असताना अनेकांसाठी काम केलं, आता स्वतःसाठी काम करण्यासाठी आपण ही भूमिका निश्चितपणानं घेतलेली आहे.